अळीवामध्ये भरपूर प्रमाणात fibre, vitamin C, vitamin A आणि व्हिटॅमिन ई आणि प्रोटीन अनेक पोषक घटक असतात. तसेच अळीव केस गळतीवर रामबाण उपाय आहे. यामध्ये बी कॉम्प्लेक्स भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे केस गळती थांबून केसांची छान वाढ होते. तर असे बहुगुणी Aliv ladooची रेसिपी आज पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे अळीव आहेत आणि हे मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत. 100 ग्रॅम म्हणजे एक वाटीभर झालेले आहेत अळीव. हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत मी. आता हे अळीव आपण कढई ठेवूया, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे मी. आता हे अळीव भाजून घ्यायचे, अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे अळीव. अळीव तडतड उडेपर्यंत चांगले मंद गॅसवर असे भाजून घ्यायचे. अळीवामध्ये खूप पौष्टिक गुण असतात. कंबरदुखीसाठी पण हे चांगले उपयोगी पडतात. केस गळती असेल तर केस गळती पण ह्याने थांबते. अळीवाने केसांची वाढ पण छान होते. आता बघा हा तडतड आवाज येतोय. आता आपले अळीव भाजून झालेले आहेत, तर थोडं थंड जाऊन एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण नारळाचं पाणी असतं ना, त्याच्यामध्ये हे अळीव भिजून घ्यायचे. अळीव थोडे भाजून घेतले ना की असे चिकट होत नाहीत, नाही तर कसे भिजवल्यानंतर थोडे चिकट होतात ना, ते चिकट नाही होत. तुमच्याकडे नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साध्या दुधामध्ये भिजवले तरी चालतील किंवा शहाळ्याच्या पाण्यात भिजवले तरी पण चालतील. आता हे आपले अळीव भिजून ठेवले. आता मी हे अर्धा तास भिजून ठेवते. हे अळीव भिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. हे आता आपले अळीव भिजून झालेले आहेत, मस्त असे फुललेले आहेत बघा कसे, आणि चिकट पण नाही झालेले आहेत. आता परत एक कढई घेऊया, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घेऊया. तूप गरम झालेलं आहे आता. त्याच्यामध्ये मी 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा नारळ फोडून घेतला होता, तो खोवून हे 2 वाट्या खोबरं झालेलं आहे. ते थोडंसं असं भाजून घेतलं ना की असं खमंग होतं, म्हणजे त्याचा खवटपणा असतो ना तो निघून जातो आणि लाडू पण असे खवट राहत नाहीत. आता त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकायचा, 2 वाटी खोबरं ते 1 वाटी मी गूळ टाकलेला आहे. हा गूळ 200 ग्रॅम आहे. आता हे आपण भिजून घेतलेले अळीव आहेत ना ते टाकून घ्यायचे. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं, चांगलं असं परतून घ्यायचं. आता शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी सुद्धा अळीव खूप उपयुक्त असं आहे. बाळंतपणानंतर अळीवाची पेज किंवा लाडू देतात, कारण हे खूप पौष्टिक असतात. ह्याला अळीव पण बोलतात आणि ह्याला कोणी कोणी हलीम पण बोलतात.
आता आपल्या ह्याचा गूळ वितळला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक सुंठ पावडर टाकूया 1 चमचा. सुंठ पावडरने याचा स्वाद चांगला येतो. हे मी वेलची जायफळ पावडर घेतले 1 चमचा, ती पण टाकून घेते. चांगलं परत परतून घेते, असं चांगलं असं परतून परतून घ्यायचं. आता आपण थोडं बघूया एक गोळा झालाय का व्यवस्थित, लाडू होतोय का तयार. बघा हा गोळा तयार झालेला आहे, आपला लाडू तयार होतोय, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आम्ही गॅस बंद करून घेतला ना, आता हे थोडं थंड होऊन दिलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. हे लाडू छोटे वळायचे, अगदी मोठे वळा, मेथीचे लाडूसारखे मोठे नाही बांधायचे, छोटे छोटे वळून घ्यायचे. आता आपले लाडू झालेले आहेत वळून. तुम्हाला माझी अळीवाची रेसिपी आवडली असेल तर मला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.